नमस्कार. महिला व बाल विकास विभागातर्फे मनोधैर्य योजना राबवण्यात येत असते. त्यामध्ये 10 लाख रुपयाचा अर्थसहाय्य मिळत असते. नवीन GR आलेला आहे आणि तो GR कधीचा आहे ते तुम्हाला सांगणार आहे. त्या GRमध्ये काय लिहिलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी देवानंद गांधी स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर लाडक्या बहीण संबंधीचे व्हिडिओ तसेच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्या संबंधीचे व्हिडिओ तसेच आशा कार्यकर्ताताई यांच्या संबंधीचे व्हिडिओ आणत असतो आणि नवीन अपडेटेड व्हिडिओ आणत असतो. शासनाचे GR, शासकीय योजनेसंबंधीचे सर्व काही व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हाच तो निर्णय आहे, GR आहे. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक आहे म व पी 2020 प प्र 165 कार्यालय 2. तर अशा प्रकारचं हे यांचं हेडिंग आहे. त्याबरोबर दिनांक तुम्ही खाली बघू शकता, 2 जानेवारी 2025, 2 जानेवारीचा निर्णय आहे, शासन निर्णय. तर इथं प्रस्तावना वाचून घेऊया. बलात्कार, रेप, बालकांवरील लैंगिक अत्याचार, ॲसिड हल्ला व ज्वालाग्राही पदार्थ, ज्वलनशील पदार्थांमुळे पेट्रोल, डिझेल, रॉकेल, स्वयंपाकाचा गॅस इत्यादी ज्वलनशील पदार्थ बळी पडलेल्या महिला आणि बालकांना अर्थसहाय्य व पुनर्वसन करण्यासाठी राज्यात मनोधैर्य योजनेची व्याप्ती शासन निर्णय दिनांक 1/1/2024 अन्वये वाढवण्यात आली आहे. सदर शासन निर्णयामधील परिशिष्ट अ च्या बलात्कारांच्या घटनेमुळे महिलेचा मृत्यू झाल्यास 10 लक्षपर्यंत अर्थसहाय्य देण्याबाबतची तरतूद आहे. तथापि पोस्को अंतर्गत बालकांवरील लैंगिक अत्याचाराच्या घटनेमुळे बालकांचा मृत्यू झाल्यास, ॲसिड हल्लाच्या घटनेमुळे महिला बालकाचा मृत्यू झाल्यास तसेच ज्वालाग्राही ज्वलनशील पेट्रोल, डिझेल, रॉकेल, स्वयंपाकाचा गॅस इत्यादी पदार्थांद्वारे हल्ल्यामध्ये महिला बालकाचा मृत्यू झाल्यास अर्थसहाय्य देण्याची तरतूद नाही. सबब तसं सदर तीनही घटनांमुळे मध्ये पीडित महिला बालकाचा मृत्यू झाल्यास अर्थसहाय्य देणे आवश्यक आहे. त्यामुळे सदर योजनेच्या शासन निर्णयामधील परिशिष्ट अ व ब मध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर तुम्ही बघू शकता, या अगोदर यांना अर्थसहाय्य देण्यात येत नव्हते, परंतु आता सुधारणा करण्याची केलेली आहे सरकारने आणि त्यामध्ये अ व ब मध्ये त्यांनी सुधारणा करून आता 10 लाखापर्यंत अर्थसहाय्य यांना देण्यात येणार आहे. तर पुढे वाचूया काय आहे शासन निर्णय. तर पहा, आता शासन निर्णय काय आलेला आहे ते बघूया आणि ध्यानपूर्वक ऐकून घ्या. शासन निर्णय: बलात्कार, रेपिस्ट, बालकांवरील लैंगिक अत्याचार, ॲसिड हल्ला व ज्वालाग्रही ज्वलनशील पदार्थांमुळे पेट्रोल, डिझेल, रॉकेल, स्वयंपाकाच्या गॅस इत्यादी ज्वलनशील पदार्थामुळे बळी पडलेल्या महिला आणि बालकांना अर्थसहाय्य व पुनर्वसन करण्यासाठीच्या मनोधैर्य योजनेच्या संदर्भातील शासन निर्णयामधील परिशिष्ट अ व ब वगळण्यात येत असून त्याऐवजी आता नव्याने परिशिष्ट अ व ब समाविष्ट करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे बघा, आता जे पुराणं अ व ब परिशिष्ट होतं ते आता बदलण्यात आलेलं आहे आणि नवी परिशिष्ट जे अ आणि ब नावाचे दोन नवीन परिशिष्ट आहेत ते जोडलेले आता यामध्ये आता जे लैंगिक अत्याचार झालेले महिला आणि बालक आहेत यांना किंवा लैंगिक अत्याचाराला बळी पडलेले आहेत, जे बलात्कार आणि अशा काही घटना होतात ज्यामध्ये की ज्या महिलांचा किंवा मुलींचा मृत्यू होतो किंवा मग बालकांचा मृत्यू होतो, त्यांना आता 10 लाख रुपये अर्थसहाय्य शासन देत असते. या योजनेप्रमाणे मनोधैर्य योजना या नावाची ही योजना असते. तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून कुणालाही कुणाच्या भावना दुखवायच्या नाही आहेत, कारण की ही अशी घटना खरंच खूप मनाला चटके देत असते, मनाला झिंझोळणारी असते. त्यामुळे फक्त माझा उद्देश हाच आहे की लोकांमध्ये याची जागृती व्हावी की अशा प्रकारे जर अनुचित काही घडलं तर तुम्हाला शासन या प्रकारे असे जो योजनाबद्दल तुम्हाला माहिती असली पाहिजे आणि शासन तुम्हाला अशा प्रकारे 10 लाख रुपयाचं जे योजना आहे, जे अर्थसहाय्य ते कुटुंबाला किंवा त्या पीडित महिलेला किंवा बालकांना देत असते. तर हे माझा याच्या मागचा हेतू हाच आहे की तुम्हाला याबद्दल थोडं काही फार समजायला हवं किंवा माहीत असायला हवं. कधी कधी काय होते की याबद्दल कुणाला माहीत नसल्यामुळे ते या लाभापासून वंचित राहत असतात, कारण की त्यांना कुणी सांगत पण नाही आहे. एखादंच चांगलं जर कुणी असलं ज्यांना माहिती आहे ते सांगितलं तर ठीक आहे, नाहीतर मग तो जे अर्थसहाय्य ते त्यांना त्याच्यापासून ते वंचित राहत असतात. म्हणून माझा हा उद्देश आहे की हे जास्तीत जास्त लोकांना समजावं आणि याचं जे अर्थसहाय्य आहे ते त्यांच्या पीडितांना मिळवून देण्याचं काम आता त्यांनी करायला पाहिजे, कारण की अशा ज्या घटना असतात ते समाजासाठी अत्यंत वाईट असतात आणि ज्यांच्यासोबत हा असे प्रकार घडलेले असतात त्यांच्या मनावर याचा काय परिणाम होतो हे सुद्धा सर्वांना माहीत असते. म्हणून फक्त त्यांचं पुनर्वसन व्हावं आणि त्यांना समाजात चांगलं रीतीनं राहता यावं याबद्दल हे अर्थसहाय्य दिलं जाते. तर अशा प्रकारची अनुचित घटना ही कुठेही घडू नये, कुणालाही असा हा धक्का भेटू नये, मिळू नये. परंतु जर का असंच घडलं काही तर त्यांनासुद्धा आता याबद्दलची माहिती असणं आवश्यक आहे, कारण की सरकार त्यांना पुनर्वसनासाठी एवढं अर्थसहाय्य देत असते 10 लाखापर्यंत, तर याचा लाभ त्यांना मिळावा. तसं तर सरकारच त्यांना अशा काही घटना घडल्या तर सांगत असते, पण कधीकधी त्यांना काही जे असे असतात की ते त्यांना सांगत नाही, त्यांना माहिती व्यवस्थित देत नाही, त्यामुळे ते वंचित न राहिले पाहिजे म्हणून आणि शासन निर्णय आलेला आहे. त्याबद्दलच मी तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमाने सांगतो आहे की हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला व्हिडिओ तर आणखीन त्यांना माहिती, जनजागृती एक प्रकारे होणार, हा माझा उद्देश आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण असेच नवनवीन अपडेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवर आणत असतो. लाडक्या बहीणसंबंधीचे तसेच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्या संबंधीचे व्हिडिओ, टोटल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. त्याचबरोबर नवीन GR जे येत असतात अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठीचे, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच लाडक्या बहिणींसंबंधीचे सर्व GR आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो, दाखवत असतो. त्याचबरोबर जे नवीन नवीन योजना येत असतात शासनाच्या, त्या सरकारी योजनेचे जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा आपण या चॅनलवर टाकत असतो. चला तर भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.